लोकसभेच्या रणधुमाळीत जयंत पाटील आहेत कुठे? देवेंद्र फडणवीसांकडून एकाच वाक्यात करेक्ट कार्यक्रम. जयंत पाटील सध्या असंबद्ध झाले आहेत. ते त्यांच्या पक्षात इतके नाराज आहेत की त्यांच्या पक्षात त्यांना कोणी विचारत नाही, त्यामुळे सध्या ते असं बोलतात, असा खोचक टोला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगावला. एवढी मोठी निवडणूक चाललेली आहे, जयंत पाटील कुठे दिसतात का? शरद पवार, सुप्रिया सुळे आणि रोहित पवार दिसतात, जयंत पाटील आहेत कुठे? घराणेशाही तुम्ही समजा, समजदार को इशारा काफी है, अशा शब्दात टोला लगावलाय. बारामतीमध्ये बोलताना फडणवीस यांनी बारामतीची मोदी विरोधात राहुल गांधी असल्याचं म्हटल्यानंतर हे विधान केल्यानंतर जयंत पाटील यांनी हास्यास्पद असल्याचं म्हटलं होतं. महाविकास आघाडी म्हणजे केवळ इंजिन असून यांना दिशा नाही, हे तिन्ही इंजिनं वेगवेगळ्या दिशेने जात असल्याची टीका फडणवीस यांनी केली आहे.
जयंत पाटीलच आजकाल इररेलेव्हंट झाले आहेत. मला हे माहिती आहे की ते त्यांच्या पक्षात इतके नाराज आहेत की त्यांच्या पक्षात त्यांना कोणी विचारत नाही, त्याच्यामुळे अलीकडच्या काळात असे स्टेटमेंट ते देत आहेत. बघा, कुठे दिसत आहेत का तुम्हाला जयंत पाटील? एवढी मोठी निवडणूक चालली आहे, पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कोण दिसतं? शरद पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवार. जयंत पाटील आहेत कुठे?
म्हणजे तुमचा इशारा घराण्याकडे परत इशारा घराण्याकडे.
नाही, आता ते सगळं तुम्ही समजदार को इशारा काफी, आप समजदार लोग हो.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.